आपण बघू शकता, इथे कल्याण बदलापूर महामार्गावर नाकाबंदी लागलेली आहे आणि प्रत्येक गाड्याची चेकिंग चालू आहे. आणि हे सर्व ठाणे जिल्ह्याचे कमिशनर आशिष डुंबरे साहेब आणि झोन 4चे सचिन गोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस उप आयुक्त शैलेश काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम पीआय किशोर शिंदे सर यांच्या निगराणीमध्ये आणि त्यांच्या स्टाफच्या निगराणीमध्ये हा पूर्ण बंदोबस्त वाढवलेला आहे. ही नाकाबंदी लागलेली आहे आणि याच्यामध्ये गाडीचे पेपर तपासणी वगैरे, पेपरामध्ये गाड्यामध्ये काय आहे का, गाड्यामध्ये काही नशिली पदार्थ, नशिली दवाई वगैरे काय घेऊन जाण्याचा प्रयत्न कोण करत आहे का, या सर्व गोष्टीसाठी त्यांनी ही नाकाबंदी लावलेली आहे आणि ती गरजेची असते. आणि विषय असा आहे की प्रत्येक गाड्याला थांबून त्यांचा विचारत आहे प्रत्येक गाड्यामध्ये. आणि गाड्यामध्ये जे आहे गाड्याची नंबरही, जी संशयित गाडी त्यांची नंबरही घेतली जातात. आणि आपण बघू शकता, ते प्रत्येक गाडी उघडून ते बघतायत. तर प्रत्येक गाडी उघडून हे आपले कर्मचारी बघत आहेत की गाडीमध्ये काय आहे का नाही आणि नंतरच गाडी सोडली जात आहे पुढे. आणि त्याच्यानंतर पुढे जे येणाऱ्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये आपण बघू शकता, ते पोलीस कर्मचारी आपले किती मन लावून काम करत आहे. आणि त्याच्यानंतर ही नाकाबंदी जी आहे, आपण या नाकाबंदीला पुढे बघत जाऊ की या नाकाबंदीमध्ये किती लोक येणारा प्रवास किती, म्हणजे ट्रॉफिक कमी झालेली आहे. कारण ट्रॉफिक आता कमी झालेली आहे. नाकाबंदी लागली तर ट्रॉफिक कमी झालेली आहे, कारण इथं ट्रॉफिक लागली तर लोकांना भीती वाटते. ट्रॉफिक लागली तर भीती, नाकाबंदी लागली तर भीती वाटते लोकांना, असा विषय आहे. नाकाबंदी बघितली असेल तुम्ही, नाकाबंदीची चौकशी कशी वाढवलेली आहे. नाकाबंदी आता फुल तयारी, जोरात तयारी नाकाबंदीच आहे आणि इथे आता लोकांची भीती वाढलेली आहे आणि एसीपी साहेबांची इथे एंट्री झालेली आहे. नाकाबंदीमध्ये एसीपी साहेब स्वतः आलेले आहे. आपण बघू शकता, एसीपी साहेब स्वतः नाकाबंदीमध्ये आलेले आहेत.
ACP साहेब आणि क्राईम PI Kishore Shinde साहेब हे आपण बघू शकतात, ते गाडी पूर्ण ओपन करून बघतायत. प्रत्येक गाडीला चौकशी, प्रत्येक गाडीची चौकशी चालू आहे, प्रत्येक गाडीची चौकशी चालू आहे. हा कल्याण बदलापूर महामार्ग आहे, याच्यावर नाकाबंदी लागलेली आहे. इथं ACP साहेब स्वतः नाकाबंदीमध्ये ACP साहेबांनी स्वतः राऊंडिंग करत आहे ते स्वतः पर्सनली. आणि आपण बघू शकता की याच्यामध्ये प्रत्येक गाड्याच्या सगळ्या चौकशी चालू आहे आणि या चौकशीमध्ये आपण बघू शकता की प्रत्येकाच्या गाडीचे पेपर वगैरे सगळे चेकिंग चालू आहे. आणि चेकिंग चालू करण्याने त्यांच्यामध्ये कोणी ड्रिंक ड्रायव्हिंग करणारा असला तर त्याला तुरंत जागेवर पकडून त्याच्यावर फाईन मारली जात आहे. तर माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की ड्रिंक आणि ड्रायव्हिंग करून गाडी चालू नका, घरातून पेपर आणि हेल्मेट घेऊन निघा. आणि दुसरी गोष्ट, SPEED NEWS BHARAT channel तर्फे मी एवढंच मार्गदर्शन करतो आपल्याला की ही पोलिसांनी नाकाबंदी लावलेली आहे, आपल्या सोयीसाठी लावलेली आहे की आपले घरचे आपलं वाट पाहत असतात आणि आपण नाकाबंदी नसल्या कारणाने गाडी रात्री सुसाट पळवतो दारू पिऊन आणि ऍक्सिडेंट होतो आणि त्याच्यामुळे काही परिणाम होतात असे. तर हे सर्व लक्षात घेऊन आपण गाडी चालवावी. SPEED NEWS BHARAT, Sabir Shaikh, Ambernath पश्चिम, कल्याण बदलापूर रोड. आपण बघू शकता की चेकिंग कशी एकदम कडक पद्धतीने चेकिंग चालू आहे. हे आपले कर्मचारी आपले पोलीस स्टेशनचे जीव आणि मन लावून सर्व काम करतात, मेहनत करत आहे. ते आपले मुंडे साहेब आहेत आणि पुढचे सर्व हे जेवढे पण आहेत हे सर्व काम करणारी मंडळी, सर्व काम करणारे कर्मचारी आहेत. आणि त्या नात्याने आता आपण बघू शकता त्या गाड्या जात आहेत कल्याण बदलापूर रोडवर. कल्याण बदलापूर रोडवरून हा सरळ रस्ता चाललेला आहे. आपण बघू शकता ती नाकाबंदीमध्ये काय विषय, हे किशोर शिंदे साहेबांनी लावलेली नाकाबंदी आहे. चला, वर चला, वर चला.
बघू शकता इथे गाडीची यांनी प्रत्येक गाडीची चौकशी चालू केलेली आहे आणि पेपर, इन्शुरन्स वगैरे आणि गाडीमध्ये काय नशिली पदार्थ, दवाई वगैरे काय, चरस, गांजा वगैरे काय, त्यांना संशयित गाड्यांनाही पकडतायत आणि ड्रिंक ड्रायव्हिंग करणाऱ्यांनाही पकडतायत, त्यांच्यावर फाईन मारतायत. हे आपले पोलिसांचं कार्य एकदम पद्धतीने चालू आहे आणि आता जी नाकाबंदी लावलेली आहे त्या नाकाबंदीमध्ये सगळ्यांच्या गोटे टाईट झालेल्या आहेत असं आपण बघू शकता. नाकाबंदी बघितली असेल तुम्ही, नाकाबंदीची चौकशी कशी वाढवलेली आहे. नाकाबंदी आता फुल तयारी, जोरात तयारी नाकाबंदीच आहे आणि इथे आता लोकांची भीती वाढलेली आहे आणि ACP साहेबांची इथे एंट्री झालेली आहे. नाकाबंदीमध्ये ACP साहेब स्वतः आलेले आहे. आपण बघू शकता ACP साहेब स्वतः नाकाबंदीमध्ये आलेले आहेत. ACP साहेब आणि क्राईम PI Kishore Shinde साहेब हे आपण बघू शकता, ते गाडी पूर्ण ओपन करून बघतायत. प्रत्येक गाडीला चौकशी, प्रत्येक गाडीची चौकशी चालू आहे, प्रत्येक गाडीची चौकशी चालू आहे. हा कल्याण बदलापूर महामार्ग आहे, याच्यावर नाकाबंदी लागलेली आहे. इथं ACP साहेब स्वतः नाकाबंदीमध्ये ACP साहेबांनी स्वतः राऊंडिंग करत आहे ते स्वतः पर्सनली. आणि आपण बघू शकता की याच्यामध्ये प्रत्येक गाड्याच्या सगळ्या चौकशी चालू आहे आणि या चौकशीमध्ये की याच्यामध्ये प्रत्येक गाड्याच्या सगळ्या चौकशी चालू आहे आणि या चौकशीमध्ये आपण बघू शकता की प्रत्येकाच्या गाडीचे पेपर वगैरे सगळे चेकिंग चालू आहे आणि चेकिंग चालू करण्याने त्यांच्यामध्ये कोणी ड्रिंक ड्रायव्हिंग करणार असणार तर त्याला तुरंत जागेवर पकडून त्याच्यावर फाईन मारली जात आहे. तर माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की ड्रिंक आणि ड्रायव्हिंग करून गाडी चालू नका, घरातून पेपर आणि हेल्मेट घेऊन निघा. आणि दुसरी गोष्ट, SPEED NEWS BHARAT channel तर्फे मी एवढंच मार्गदर्शन करतो आपल्याला की ही पोलिसांनी नाकाबंदी लावलेली आहे, आपल्या सोयीसाठी लावलेली आहे की आपले घरचे आपलं वाट पाहत असतात आणि आपण नाकाबंदी नसल्या कारणाने गाडी रात्री सुसाट पळवतो दारू पिऊन आणि ऍक्सिडेंट होतो आणि त्याच्यामुळे काही परिणाम होतात असे. तर हे सर्व लक्षात घेऊन आपण गाडी चालवावी. SPEED NEWS BHARAT, Sabir Shaikh, Ambernath पश्चिम, कल्याण बदलापूर रोड.
SPEED NEWS BHARAT.